बजाजनगरमधील वडगाव कोल्हाटी येथील जिल्हा परिषद शाळेत कामगार नेते ॲडव्होकेट यतीन ठोळे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मिठाईचे वाटप करण्यात आले.
पंढरपूर केंद्रांतर्गत येणाऱ्या बजाजनगर वडगाव कोल्हाटी येथील जिल्हा परिषद शाळेत गुरुवारी सकाळी अकरा वाजता कामगार नेते ॲडव्होकेट यतीन ठोळे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य अनिल चौडिया तर प्रमुख पाहुणे म्हणून संतोष मुगदिया, राजेंद्र पांडे, ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील, दिगंबर मातकर, रतनलाल गंगवाल, कैलास पाटणी, गणेश मातकर, राजकुमार पांडे, मुख्याध्यापिका भारती वाघमारे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमात इयत्ता पहिली ते चौथी वर्गाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य आणि मिठाईचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत साळुंके तर आभार चंद्रशेखर मोहिते यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला आगा चौधरी, तुकाराम तांडगे, पूनम सलामपुरे, शाळेच्या सहशिक्षिका गया शिरवत, अर्पणा निंभोरकर, सुरेखा चव्हाण आणि संयुक्त कृती समिती अंतर्गत कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.